जय मल्हार चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना शैलेंद्र चौधरीचा नमस्कार. राज्य सरकारने राज्यातील मंदिरे उघडण्याऐवजी मदिरालय उघडली, रेस्टॉरंट उघडलेत, बार उघडलेत म्हणून राज्यातील जनतेने याचा तीव्र स्वरूपात धिक्कार केलेला आहेच, परंतु संतापही व्यक्त केलेला आहे. राज्यातील मंदिरे त्वरित उघडावीत असे आवाहन जिल्ह्याच्या खासदार डॉक्टर हिना गावित यांनी राज्य सरकारला एका पत्राद्वारे केलेले आहे. येत्या आठवड्याभरात राज्यातील मंदिरे उघडले नाहीत तर भारतीय जनता पक्ष कार्यकर्त्यांसह रस्त्यावर उतरेल आणि तीव्र स्वरूपाचे आंदोलन करेल, याची सर्वस्वी जबाबदारी राज्य सरकारची असणार असल्याबाबतचं पत्र जिल्हाधिकारी राजेंद्र भारूड यांना जिल्ह्याच्या खासदार डॉक्टर हिना गावित यांनी दिले. राज्यातील लाखो भाविक मंदिरातील दर्शनासाठी भावूक झालेले आहेत. त्यांच्या भावनांची कदर सरकारने करावी आणि विनाविलंब योग्य ती काळजी घेत मंदिरे उघडी करावीत असे या निवेदनात नमूद केलेले आहेत. काल राज्यातील मंदिरे उघडण्यासाठी भाजप नंदुरबार जिल्हा भारतीय जनता पक्षातर्फे नंदुरबार जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष विजय चौधरी यांच्यासह भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय प्रवक्त्या तसेच नंदुरबार जिल्ह्याच्या खासदार डॉक्टर हिना गावित यांनी नंदुरबार शहरातील गणपती मंदिर येथील गणपती मंदिराच्या प्रवेशद्वारावर बसून या ठिकाणी मंदिरे उघडण्यासाठी आंदोलन केलं. यावेळी भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सर संघटन सरचिटणीस निलेश माळी यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, नगरसेवक यावेळी या आंदोलनात सहभागी झालेले होते. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भारूड यांना निवेदन देऊन राज्याचे मुख्यमंत्री नामदार उद्धव ठाकरे यांच्या यांना जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भारूड भारूड यांच्या मार्फत निवेदन देऊन मंदिरं उघडण्यासंदर्भातलं पत्र खासदार डॉक्टर हिना गावित आणि जिल्हाध्यक्ष जनता पक्षाचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष विजय चौधरी व खासदार डॉक्टर हिना गावित यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भारूड यांना मुख्यमंत्र्यांचं पत्र मंदिरं उघड करण्यासंदर्भात दिलेले आहे. शैलेंद्र चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.